निवडणुकीपूर्वी आपण रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात प्रकल्प आणले ही फसवाफसवी नव्हती. कारण या प्रकल्पांचं एमओयू झालं असून त्यांची अंमलबजावणी सुरू झाली असल्याची माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली. हे प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण केले जातील असं आश्वासन देतानाच जाहीर केलेले प्रकल्प पूर्ण करण्यासाठी प्राधान्य दिलं जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
मी यापूर्वीच सांगितलं, मंत्रिपदाची शपथ घ्यायच्या अगोदर रत्नागिरी जिल्ह्याला कमिटमेंट केलेले प्रोजेक्ट त्यांचे एम ओ यू झालेले आहेत, त्याची अंमलबजावणी देखील सुरू झालेली आहे. व्ही आय टीचं कामकाज देखील सुरू झालेलं आहे, त्यांनी एम्प्लॉयमेंटची जाहिरात देखील काढलेली आहे, टाटा स्किल सेंटरचं काम देखील सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपण प्रोजेक्ट आणले ही फसवाफसवी नव्हती, हे नुसतं वचन नव्हतं, तर ते प्रकल्प रत्नागिरीमध्ये उभं करण्याच्या दृष्टीनं आम्ही फार मोठी ताकद पुन्हा एकदा उद्योग विभागामार्फत निर्माण करतोय आणि लवकरात लवकर हे प्रकल्प आम्ही पूर्ण करणार. मला असं वाटतं की जे आलेले प्रोजेक्ट आहेत ते जरी पूर्ण झाले दोन वर्षात तरी पंधरा ते वीस हजार लोकांना, तो आकडा तीस हजारपर्यंत जाऊ शकतो, एवढे रोजगार या ठिकाणी प्राप्त होणार आहेत. पंधराशे मुलांना आपण मोफत त्या कंपनीचं ट्रेनिंग घेण्यासाठी परदेशामध्ये देखील पाठवणार आहोत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मिशन म्हणून जसं कोका कोला प्रोजेक्ट आम्ही पूर्ण करत आणलाय तसं हे प्रोजेक्ट पूर्ण झाले पाहिजेत, यासाठी पहिला प्राधान्यक्रम राहणार.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.